कत्तलीच्या उद्देशाने कच्छ-भुज येथून गोंदियाकडे उंट घेऊन जात असल्याच्या संशयावरून दोन जणांसह एकोणपन्नास उंट शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तालुक्यातील विखरण गावाजवळील शिरपूर शहादा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर उंट जप्त करण्याची पहिलीच कारवाई आहे. पायी चालत नेण्यात येणारे उंट कोठे व कोणाला विकले जाणार होते याचा उलगडा तपासात होणार आहे. दरम्यान तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उंटांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले. सदर उंट तालुक्यातील वरुड येथील गोशाळेत रवाना करण्यात आले. तालुक्यातील विखरण शिवारातून मोठ्या प्रमाणावर उंट जात असल्याची माहिती शिरपूर शहर पोलिसांना काही गोरक्षकांनी फोनद्वारे माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी या भागात शोध मोहीम सुरू करत अवैधरित्या उंट वाहतूक करणाऱ्या भोजाभाई कानाभाई रबारी वय बावीस राहणार कुकडसर भद्रेश्वर कच्छ व बाराभाई बंगूभाई रबारी वय साठ राहणार झापडी जिल्हा भुज गुजरात या दोन जणांना ताब्यात घेतले. सदर उंट कचभुज येथून आणण्यात आले. ते ग्रामीण भागातून गोंदियाकडे घेऊन जात असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी सुमारे नऊ लाख ऐंशी हजाराचे एकोणपन्नास उंट जप्त केले आहेत. तालुक्यात उंट तस्करीची पोलिसांकडून पहिलीच कारवाई आहे. सदर उंट कुठे किंवा कशासाठी जात होते याचा तपास पोलीस करणार आहेत.
काल रात्री उशिरा आमच्या शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री आगरकर आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की कच्छ गुजरात इथून विदर्भापर्यंत जवळपास एकोणपन्नास उंटांची अनधिकृतपणे पायी वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने पी एस आय खैरनार आणि त्यांच्या टीमने इथून खात्री केली. त्यावेळेस लक्षात आलं की जवळपास एकोणपन्नास उंट जे आहेत ते भोजाबाई आणि भाराबाई रबारी ह्या हे दोन व्यक्ती कच्छापासून विदर्भापर्यंत घेऊन जात आहेत. आणि हा जो आहे त्यातले आठ दहा उंट आम्ही वैद्यकीय तपासणी केली असता जर साधारणतः त्या अनफिट आहेत. ते अनफिट असतानाही त्यांना लांब किलो अंतरापर्यंत पायी चालवून त्यांच्यावरती एक प्रकारचा अत्याचार केला जात आहे. त्याचप्रमाणे हे उंट कोण नेमक्या कोणत्या उद्देशाने घेऊन चाललेत याचाही देखील सविस्तर तपास करणं अनुषंगा अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे प्राण्यांच्या अत्याचारास प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत याच्यामध्ये कारवाई करत आहोत. हे सर्व उंट आम्ही ताब्यात घेऊन सध्या परिस्थितीत संत तुकाराम महाराज गोशाळा वरूर यांच्या ताब्यामध्ये देत आहोत आणि गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई होईल.